दरम्यान हवामान खात्यानं नंदुरबारला येलो अलर्ट दिलाय. कालपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे नंदुरबार तालुक्यातील चोपाळे परिसरात पपई फळबागांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. 20 ते 25 दिवसात पपई तोडणीला सुरुवात होणार होती, मात्र पावसानं शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास हिरावून घेतलाय. प्रशासनानं लवकरात लवकर पंचनामे करावेत, मदतीचा हात द्यावा अशी अपेक्षा शेतकऱ्यांकडून व्यक्त केली जाते. याच शेतकऱ्यांशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी प्रशांत जवेरी यांनी, बघूया.
नंदुरबार जिल्ह्यात काल रात्री वादळी वाऱ्यासह आलेल्या पावसामुळे जिल्ह्यातील अनेक शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहे. मी सध्या नंदुरबार तालुक्यातील चोपाळा या गावात आहे. आपण पाहू शकतात की ही जी पपई आहे ही पपई आता काढणीला आली होती, मात्र काल रात्री झालेल्या पावसामुळे हे पीक जे आहे ते अक्षरशः खराब झालेलं आपल्याला पाहावयास मिळत आहे. तसेच शेतकऱ्याने मोठ्या मेहनतीने लागवड केली होती आणि महिन्याभरातच ही पपई जी आहे ती काढणीला येणार होती, मात्र काल रात्री झालेल्या पावसामुळं शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. माझ्यासोबत काही शेतकरी आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. दादा, काय म्हणणार, किती एकरामध्ये तुम्ही ही पपईची लागवड केली होती आणि काय म्हणणार?
ही पपईची लागवड 6 एकरमध्ये केली होती. जवळपास एप्रिल महिन्यापासून पपईचे आम्ही व्यवस्थापन करत होतो, पण काल रात्री झालेल्या पावसामुळे जवळपास सगळं पपईचे इथं नुकसान झालेलं आहे आणि निसर्गाने आमच्या तोंडातला घास हिसकावून नेला आहे, एवढं आमच्या मागणी आहे. त्यानंतर शासनाने तात्काळ इथं पंचनामे करावे आणि काहीतरी नुकसान भरपाई आम्हाला मिळावी एवढीच आम्ही अपेक्षा ठेवतोय. आता
एकंदरीत हे जे पपई जी लावली होती किती तुम्हाला खर्च आला होता?
एकंदरीत 4 ते 4.5 लाखापर्यंत याला खर्च झालेला आहे. पण आता खर्च तर गेलाच गेला, पण आता पीक पण एवढं काही राहिले नाही, पूर्ण सगळं नुकसान झालं इथं आपण बघू शकता.
नक्कीच. तर हे जे शेतकरी आहेत त्यांच्याकडनं मागणी केली जात आहे लवकरात लवकर पंचनामे व्हावे आणि नुकसान भरपाई जी आहे ती लवकरात लवकर मिळावी एवढीच अपेक्षा आता या शेतकऱ्यांकडनं केली जात आहे. प्रशांत झवेरी, NDTV Marathi, Nandurbar.